हिवरा खुर्द येथे गावकऱ्यांची सतर्क, अज्ञात वाहन पोलिसांच्या ताब्यात, चौकशीनंतर अफवा पसरू नका असा पोलिसांचा इशारा. नमस्कार, Lok Jagran न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हिवरा खुर्द गावात एका अज्ञात चारचाकी वाहनाचे गावात फिरणे लक्षात आल्यावर गावकऱ्यांनी सतर्कता दाखवत वाहन थांबवले. सरपंच योगेश यांच्या मार्गदर्शनाखाली गावकऱ्यांनी पिंपळगाव राजा पोलीस स्टेशनला कळवले. त्यानंतर पिंपळगाव राजा पोलीस स्टेशनचे ठाणेदार गुजर आणि त्यांची टीमने घटनास्थळी धाव घेतली व वाहनातील लोकांना ताब्यात घेतले. चौकशीत हे लोक इलेक्शन एक्झिट पोल घेण्यासाठी गावोगावी फिरत असल्याचे स्पष्ट झाले. पोलिसांनी गावका गावकऱ्यांना आवाहन केले की कोणत्याही प्रकारचे खोटे व्हिडिओ किंवा फोटोज सोशल मीडियावर पोस्ट करून अफवा पसरू नका. असे केल्यास सायबर क्राईम कायद्यानुसार कारवाई होऊ शकते.
काका, जे हिवरा खुर्दमध्ये गाडी तुम्ही पकडली होती अ, चोरांच्या संशयेवर, ते गाडी तुम्ही पोलीस स्टेशनला इन्फॉर्म करून अटी आणली पिंपळगाव राजात.
हा सर, त्या गाडीचा फोटो व्हायरल झालेला होता.
म्हणून हां.
त्या नंबरचा, गाडी नंबरचा, त्याच्यामुळे आम्ही व्हेरीफाय करून पोलीस स्टेशनला आणली.
हो.
साहेबांनी त्याचं व्हेरीफाय करून त्याला सोडून वापस करून दिले.
हो.
I D तपासून.
प्रवास करत आहे ते कामाख्या सर्वे म्हणून आहे आणि ते एन जी ओ मार्फत सर्वे करताय आपल्या हद्दीमध्ये. तर ते लोक एक्झिट पोलचा सर्वे चालू आहे, त्यामुळे जे अ, चुकीचे मॅसेज प्रसारित होत आहे त्यांच्यावर लोकांनी विश्वास ठेवू नये. ह्या टीममधले काही लोक नागपूरचे, काही एम पीचे आहेत आणि अ, त्यापैकी तीन लोकांना मराठी समजत नाही. तरी सर्व जनतेला माझं आव्हान आहे की या लोकांना सहकार्य करावे आणि जे मॅसेज चुकीचे प्रसारित झालेले आहे गाडीबद्दल किंवा ह्या लोकांबद्दल ते चुकीचे आहेत. कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नका.